शुभप्रभात मित्रांनो. आज पर्यावरण दिन. या पर्यावरण दिनी घेऊन आलो तुमच्यासाठी एक स्वरचित कविता. आजच्या माझ्या कवितेचे शीर्षक आहे मित्रांनो, निसर्ग. मी प्राध्यापक अमित सुरेशराव धांदे. पहा मित्रांनो, निसर्ग. निसर्गात आम्हा जगणे, निसर्गात आम्हा जगणे, निसर्गात आम्हा विसावणे. निसर्गात आम्हा जगणे, निसर्गात आम्हा विसावणे, निसर्ग आम्हा तारी, निसर्ग आम्हा मारी. निसर्ग आम्हा शिकवी धडे, निसर्ग आम्हा शिकवी धडे, निसर्गामुळेच जीवन फुले. निसर्ग आम्हा शिकवी धडे, निसर्गामुळे जीवन फुले. निसर्ग आहे सर्वांग सुंदर, निसर्ग आहे सर्वांग सुंदर, कधी जाणवे तो महाभयंकर, कधी जाणवे तो महाभयंकर. निसर्गापुढे सगळे समान, निसर्गापुढे सगळे समान, तोच जागवी आत्मसन्मान, तोच आम्हा घडवी आणि तोच घडी बिघडवी, तोच आम्हा घडवी आणि तोच घडी बिघडवी. त्याच्यामुळे पाणी वाणी, निसर्गामुळे पाणी वाणी, त्याच्यामुळेच नाच गाणी, त्याच्यामुळेच जीवनी आनंद, तोच देई जीवनी सुगंध, निसर्ग देई जीवनी सुगंध. तो म्हणजे वृक्ष, तो म्हणजे वृक्ष, वृक्ष म्हणजे झाड, तो म्हणजे वृक्ष, त्याच्या वाचून जीवन वृक्ष. निसर्ग म्हणजे वृक्ष आणि निसर्गा वाचून, निसर्गाशिवाय जीवन वृक्ष. वृक्ष म्हणजे कोरडं जीवन. तोच करतो पोषण, निसर्ग करतो पोषण, न करी कोणाचे शोषण. निसर्ग पोषण करतो मित्रांनो, निसर्ग शोषण करीत नाही. तोच करतो पोषण, न करी कोणाचे शोषण. तो दाखवी आम्हा दिशा, तो दाखवी आम्हा दिशा, निसर्ग दाखवी आम्हा दिशा, दूर करी सर्व निराशा, दूर करी सर्व निराशा. तो देई सर्वांकडे लक्ष, निसर्ग देई सर्वांकडे लक्ष, न व्हावे त्याकडे दुर्लक्ष. जो निसर्ग सर्वांकडे लक्ष देतो त्या निसर्गाकडे दुर्लक्ष होता कामा नये मित्रांनो. तो देई सर्वांकडे लक्ष, न व्हावे निसर्गाकडे दुर्लक्ष, न व्हावे निसर्गाकडे दुर्लक्ष. आशा करतो ही छोटीशी कविता तुम्हाला आवडली असेल. धन्यवाद मित्रांनो.